राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का?
लय दिवसात काय
हो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज घरपरपंचवाले कुठे आले? कुठे आले?
कुठे आहे योगेश भाऊ?
कुठे आले? हा, करा. आईचा फोन आला योगेश भाऊला.
हॅलो.
आम्ही बसलेलो आहे नाश्त्याला आणि बऱ्याच दिवसाने व्हिडिओ करतोय. आणि कोण कोण आहे सोबत बघा, पूजा आहे, इकडे योगेश भाऊ आहे. हाय योगेश भाऊ.
गाठ पडली पावसा पाण्याची, म्हणलं पाहुण्याला गाडावा आता.
एकटाजीवसदाशिव इथं गाठ पडलं कुरवाडी चौकात.
म्हणलं गाडावं पाहुण्याला आता, लय दिवस झाले.
<laughs> बऱ्याच दिवस झाला गाठ भेटच नाही घेतली त्यांनी, भेटत आहे.
हा, गाठभेट घेतली पण ही खायला गाठभेट घेतली नाही.
मग आज नाश्ता काहीतरी करू, पण त्यांच्या नशिबातच नाही. आज एकादश आहे, त्यांची एकादश आहे, एकादश आहे.
काय करायचं
हा, काय चाललंय मग?
बरं आहे, बरं आहे.
बऱ्याच दिवसांनी गाठभेट घेत नाही ते.
पाऊस पाणी पडतोय. मला फोन आलता पर्सनल दोन तीन वेळा, घरपरपंच आले व्हिडिओ का टाका नाही.
हा.
मी म्हणलं त्यांना सध्या कार्यक्रम जास्त आहे, त्याच्यामुळे काही सवड होई नाही त्यांना.
आणि त्याच्यात पाहुणं बी काय आम्हाला मग जरा अंतर द्यायला लागले, ते येत नाहीत आता आमच्याकडे.
नाही येत मी, जरा कामात असते सारखंच.
लागणी घेते ते गुत्या
त्यांना तर माहिती आहे आमचं घर पडलंय, आम्ही ते टेन्शन मध्ये आहे.
गुत्या लागणी घेते ते ऊसाच्या.
नाही अजून असं चालू व्हायचे ते का चिता पडायचं.
फोडायला
बघा म्हणलं लय नाही नाही हाणले तर चिचाचं लय पैसे हाणले ते, ते आज आज काढावं लागतं पैसे चिचाचं.
नाही नाही जात होतं, आता नाही. पंचवीस एकोणीस हजाराची चिता पडली की.
भाऊ पाहून बर गावला आता पार्टी घेणार आहे मी त्यांच्याकडे.
देऊ की,
आता आज एखादा असल्यामुळे साधी सुधीच पार्टी आहे, पण जोरात पार्टी होणार आहे.
देऊ देऊ. काय पैशापेक्षा तुम्ही लय अप्रूप आहे.
रविवारी देणार ना पार्टी?
होय.
चालेल. मग पूजा काय गपच बसले काय?
ऐकते तुमचं, बघते वातावरण.
सुकल्याने झालीस तू,
हम्म टेन्शन मग
कशाच टेन्शन आहे?
काय नवऱ्याच
<laughs> बघा नवऱ्याचं टेन्शन आहे म्हणते बिचारीला.
पोटाचं टेन्शन आहे, पोटात लागलं कसं मग काय
भुका लागल्या ते काय? बरं ठीक आहे. तर मग आपण खाणार आहे मिसळ पाव, आहे का ना? मिसळ पावच की. मग त्याला काय लय छोले भटुरे हे अमकं तमकं खायचं, तर पण एंडला आलेलो आहे आम्ही.
पण संपलंय छोले भटुरे.
हा, एंडला आलोय.
छोले भटुरे म्हणजे
काय म्हणूनच म्हणावं म्हणलं बघावं कर
काय? म्हणजे काय असतं छोले भटुरे?
तुम्हाला छोले भटुरे बी माहित नाही तर? अरे या अडाणी, एक या अडाणी, या अडाणी.
हो, खाल्लंच नाही. नाही, खरंच खाल्लं नाही. छोले भटुरे म्हणजे काय असतं काय?
न्यावं जरा छोले भटुऱ्याला भटुऱ्याला खायला.
हे
तुम्ही फिरवत नाही म्हणता.
छोले म्हणजे कालवण असेल, वाटा फुटा नाही त्या ह्याचं. पण भटुरे म्हणजे काय?
भटुरे म्हणजे पुऱ्या, भटुरे म्हणत.
होय,
भटुरे म्हणजे खाणारा.
भटुरे म्हणजे खाणारा.
खाणारा. हा
बघा म्हणजे
बघा मंडळी, चाटाळा आहे ती मस्त माहित आहे, लय चटकी चावण्याची आहे ती.
नाही, छोले आणि भटुरे.
ही तोंड बी तसलंच आहे, ती बी तोंड तसलंच आहे.
अहो तुमच्याशिवाय खाल्लंय का कधी अजून हॉटेलात?
हम्म.
आम्ही तर वडापाव बी खात नाही.
देव आणाय गेल्यावर फोन करतात की काय करताय, जेवण करतोय, या जेवायला. आमकं तमकं खातोय, असं खातोय, हे खातोय फिरून.
त्यांना काय होतंय, देवाला गेली का कुठं बी महाराज चला हॉटेलात, मग महाराजांना जे आवडेल ते सांगायचं. त्याच्यामुळे त्यांना सगळेच आयटम पदार्थ माहीत आहे. आम्ही कुठं जातच नाही, त्यामुळे आम्हाला काय माहित आहे तेव्हा.
छोले भटुरे म्हणजे काय? आम्हाला तर मला तर कोण नाही आहे. भाऊ हिंडतो, नवरा बी हिंडतो, मी एकटीच गे.
हा पाऊस आहे का मंडळी तुमच्या इकडं? आमच्या इकडं पावसाळा लय लवकर चालू झाला यंदा.
आमचं तर घर बादा बादा गळलंय, लोकांचं घेतलंय वापराय ते
कसं झालंय
घर असं चिरलंय कडनं, सगळ्या घरात पाणी जावलंय की खाली.
म्हणजे?
आणि घर बांधायचं तर आता भावकी लागली त्रास द्यायला. आई बापाला एकटं असावं खरंच नसेल भाऊ बहीण.
हो तसं होय. योगेश नाही खरंच अडचण येते बरं का योगेश भाऊचे बी. आता ते जुनं घर होतं ते पाडलं तरी पण आता काय झालंय, जरा जागा दिलाय तरी बी जरा कुरकुर करते ती सगळे.
ठरलंय सगळं झालंय आणि आता लागले नकार करायला.
हो असू द्या.
लखनौ कुठे आहे?
आला आला
लखन पण आहे बरं का, लखनला लावला होता वडापाव आणायला, आलाय. बसा, लखन आणलेत वडापाव. बस बस, सुरू करेंगे, सुरू करू.
अरे काहीतरी चिप्स बिप्स आणायचं होतं.
आणि मिसळ आलेली आहे आपल्याकडं, आता मिसळ
नको बाबा मला नाही तसलं
मग केळ खाते, केळ आणले ते पिशवीत,
खाणार आहे आम्ही. आणि पूजाला आवडतात वडापाव, वडापाव पण आहे का
पिशवीत केळ आणले ते.
तो का त्या पिशवीतली केळं खावा. आणि योगेश भाऊ खाणार आहेत केळं.
बटाट्याचं सांगावं, बटाट्याचं सगळं कसं
हसाय काय झालंय? योगेश भाऊ खाणार आहेत केळं. हा दे त्यांना केळं.
मी बाहेर गेलो गाडी.
हा
आपल्याला बटाट्याचं एक घ्या तसलं, त्याला उशीर लागतो बनवायला.
होय का, बर चालतंय मग मंडळी, नाश्ता करतोय.
हम्म.
मग केलं खावा.
या
दे बाबा मला एकच दे केळ.
मिसळ खायला, या मिसळ खायला या.
आपण लागलं केळ काही काय
बस बस. कशी आहे टेस्ट? खावा.
नाही अजून. या नाश्ता करायला.
या केळ खायला,
मस्त मस्त.
केळ खायला या, उपासाचं केळ
एकादश आहे आज.
बघा वा कशी खाते ती, मला काय दिले
असू द्या.
तुमच्या वाटणीला होय,
पटतंय का?
अहो तुम्ही शुद्ध शाकाहारी माणूस आहे तुम्ही, आम्ही मांसाहारी लोक आहे.
त्यांच्या वाटणीला केळ प्रसाद.
हम्म.
यश काय म्हणला हो?
यश नव्हता
कोणाचा फोन होता?
हम्म.
केशव
पोरं घरीच आहे ती बरं का, पाऊस चालू होता यायचं म्हणत होती पण नाही ते आणले त्यांना.
म्हाताऱ्याने लावला होता फोन.
हो.
वाद करत बसतो.
आणलं नाही पोरांना.
वाद करत बसतो.
तर मंडळी पर्सनली फोन करू करू विचारत होते व्लॉग कसं काय येत नाही तुमचं. तर हां, आणि कामात असल्यामुळं काही व्लॉग बनवायला वेळच भेटला नाही.
मला आलता दोन तीन तीन चार जणांचा आलता.
तर आज तरी म्हणलं बनवा जरा, फ्रीमध्ये आहे आज जरा, कारण आज एकादश असल्यामुळं कार्यक्रम नाही आज.
बनवा.
नाही तर कुठलं घरी आज.
हम्म
आज तर शुक्रवार आहे.
हम्म मस्त आहे मिसळ.
हम्म.
या खायला मंडळी मिसळ. तुला ते खायचंय का? वडापाव खा की.
हा इकडे माझ्याकडे मोबाईल धरतो खावा.
दोन तास कसं गेलं कळलंच नाही. वाडी दोन तास झाला आलोय.
आता कुठं आलाय?
बाजार करून दिलं दोघाचं.
नाही पण घालणार.
पाठी राहिली की तिथलं पण पाठी जर्मनची बाबी बसत राहिली.
हे कुठं होतं?
ध्यानातच नाही.
काल काल पावसात भिजलो, आज बी निमा भिजलो पावसामध्ये.
आम्हाला बी मला दाखवा गं.
<clears throat> मला तर काल तापच आला लागला, परवा दिवशी भिजलो
योगेश भाऊ आजारी पडलो होतं काल.
मला बी सर्दी आली,
बघा.
हम्म
नाही मला चला कारण अरे एक अख्खा दिवस मी जेवलो नाही अहो.
काय झालं?
सर्दी आली सर्दी मला.
तुमच्यातनं चार चपात्या बांधून नेलेल्या तशाच होत्या त्या काल.
वातावरण पण बदलणार ना.
हम्म.
हम्म कसं झालं?
आवाज
चपात्या बांधून नेलेल्या तशाच होत्या काल, खाल्ल्याच नाही दिवसभर काय खाल्लं.
का भाऊ खात जावा जीवाला,
अहो
हा.
जीवाला खात जावा ना पोटाला खात जावा.
कणकणी झाली मला काल
पोट भरून खात जाऊ नका, जीवाला खात जावा.
आणायला लागली आणि हे तिघांनीच खाऊन टाकली.
हां
मी गेलो बाबा म्हातारीकडे.
हम्म
दादा म्हणतो केशवने घेतली आणि केशव म्हणतो दादाने घेतली.
मग आणा की अजून.
मॅगी आवडते दोघाला पण.
मला पण आवडते मॅगी. नाही म्हणलं तर जाऊ दे. एक पुडी होती पण म्हणलं कावा करू, एक ठेवली की तिथं आहे खडापावर.
केली की सकाळी दर्शन मला ती बी करपलीच.
आणि एक ट्विस्ट बनवणार आहे आपण.
बरी वरची जरा चांगली आहे.
त्याला टमाटर नव्हतं काय नव्हतं, नुसती जिरी मोहरीची फोडणी दिली केली.
केलता का फोन?
हम्म आम्हाला नाही केला फोन.
मग?
चला मंडळी काळजी घ्या सगळेजण, खूप आठवण येते सगळ्यांची. धन्यवाद.